मस्त हुडहुडी भरवणारी थंडी सध्या सगळीकडेच आहे आणि अशा थंडीमध्ये मिळणाऱ्या भाज्यांचा, फळांचा आनंद आपण घेतलाच पाहिजे, हो की नाही? तर या सीझनमध्ये वाटाणासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला मिळतो, मग त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण का नको बनवायला? आणि अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने बनवून सुद्धा होतात बरं का ते.
म्हणूनच
थंडी संपण्याच्या आत ही ओल्या वाटाण्याची टिक्की तुम्ही नक्की बनवून बघा. चवीला तर एकदम टेस्टी आहेच ती, पण शिवाय बनवायला सुद्धा खूप साधी सोपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी एकदम परफेक्ट ती बनवून तयार होईल. म्हणूनच मी रेसिपी इथे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि सोबतच तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण ते तुम्हाला फुकट आहे.
आणि
सोबतच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल.
ही
कुरकुरीत ओल्या वाटाण्याची टिक्की बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता मी ओले वाटाणे घेतलेले आहेत. तर इथे फ्रोझन वाटाण्यांचा वापर सध्या करू नका, कारण वाटाणे भरपूर प्रमाणात आपल्याला बाजारात मिळत आहेत. तर दोन वाट्या वाटाणे घेतलेले आहेत मी आणि छान पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहेत एका भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये हे सगळे वाटाणे आपल्याला या गरम पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे. फक्त आपण हे वाटाणे टाकताना ते पाणी बऱ्यापैकी चांगलं गरम असावं एवढी काळजी आपल्याला घ्यायची, म्हणजे लवकर ते बनून तयार होतात, नाहीतर उशीरही लागू शकतो त्याला. तर तुम्ही बघू शकता दोन वाट्या वाटाणे मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे आपल्याला याला खळखळून अशी उकळी येऊसपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपले वाटाणे चांगल्या प्रकारे शिजत आहेत. तर अगदी कवळे हे वाटाणे एक ते दोन मिनिटांमध्येच शिजून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता वाटाण्यांचा इथे रंगसुद्धा बदललेला आहे. आणि आणखी फक्त अर्धा मिनिट आपण हे वाटाणे शिजवणार आहोत आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्याला एका चाळणीमध्ये हे वाटाणे काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे थंड आपण याला करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता चाळणीवर मी हे वाटाणे काढून घेतलेले आहेत आणि सोबतच वाटाणे थंड होत आहेत तोपर्यंत छानसं एक वाटण आपण तुम्ही वेगळं बनवू शकता किंवा वाटाण्यासोबतच आपण हे मिक्सरला किंवा तुम्ही चॉपरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर वाटणामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या आणि एक इंच अद्रकीचा तुकडा आणि सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे.
बनवण्यासाठी मी
तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे करू शकता. आणि काय केलेलं आहे मी तर सगळं मिक्सरला मी वाटाणे आणि हिरवी मिरची वगैरे मिक्सरला पल्स मोडवर छान फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता आणि एका भांड्यामध्ये सुद्धा मी ते काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे की आपण दोन वाट्या वाटाणे घेतले होते तर त्यासाठी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि एक वाटी मी याच्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकलेले आहे.
वाटी
म्हणजे जे आपले ताजे ब्रेड येतात ना तर त्याचे तुकडे करून मिक्सरला छान फिरवून घेतलं आणि एक वाटी मी त्याचा वापर केलेला आहे. तर हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे ही टिक्की बनवण्यासाठी. आणि सोबतच अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर मी इथे वापरलेली आहे. तर हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे, तर त्याचा अंदाज घेऊन इथे तुम्ही लाल मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आणि चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला की व्यवस्थित हे सगळं आपल्याला हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपण बेसन पीठ, मैदा वगैरे काही घालणार नाही आहे, तरीसुद्धा एकदम कुरकुरीत अशी आपली ही वाटाण्याची टिक्की बनवून तयार होणार आहे. तर चांगल्या प्रकारे असं हाताने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आता तुम्हाला हा वाटलं तर पुन्हा याच्यात तुम्ही कोथिंबीर घालू शकता. मी वाटणात घातलेली आहे म्हणून याच्यात कोथिंबीर मी घातलेली नाही आहे. आणि व्यवस्थित तर इथे मी काय केलं आहे की एका भांड्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याच्या गिठोळ्या आपल्याला इथे फोडून घ्यायच्या आहेत. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आता आपण लगेचच टिक्की बनवायला घेणार आहोत. अगदी खूप जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये, थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे. आणि आता लगेचच आपण याची टिक्की बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही कोणत्याही आकारात बनवू शकता. मी गोल आकारात बनवलेली आहे आणि थोडीशी चपटी, तुम्ही बघू शकता. काय होतं, अशा पद्धतीने बनवली ना तर ती व्यवस्थित तळल्या जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही, म्हणून अशी थोडीशी चप्पट मी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता, फक्त तळायला आपल्याला जास्त वेळ लागतो. आणि काय करायचं आहे की याला अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरचं जे आपण पाणी बनवलेलं आहे ना, बॅटर बनवलं आहे, तर त्याच्यामध्ये ते डीप करून घ्यायचे. आणि इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, म्हणजे ब्रेड मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ते बुडवून घ्यायचे, व्यवस्थित घोळवून घ्यायचे आणि चार पाच बनवून घ्यायचे आहे सोबत. आणि त्यानंतर त्या गरम तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये हे कशाला बुडवायचं, पण जर तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये ही टिक्की बुडवली नाही तर काय होईल की तेलामध्ये ते फुटतं, विरघळायला सुरुवात होते. म्हणून ते कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये हे बुडवणं खूप महत्त्वाचं आहे. तर ते स्किप अजिबात करायचं नाही आपल्याला, कारण माझ्यासुद्धा विरघळल्या होत्या अगोदर, म्हणून मी अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर इथे मी टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत बऱ्याच, तुम्ही बघू शकता. आणि तेल चांगलं आपण गरम करून घेतलेलं आहे, अति गरम पण करायचं नाही आहे, म्हणजे धूर निघूसपर्यंत गरम करायचं नाही आहे. चांगल्या गरम तेलामध्ये आपल्याला कमी गॅसवर या टिक्क्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपण काय होतं की याच्यामध्ये जे ब्रेड लावलेलं आहे ना त्याच्यामुळे मस्त अशी कुरकुरीत आपली टिक्की बनवून तयार होते. आणि उकडलेला बटाटा आपण ज्यावेळेस तळतो तर त्याचा ते खूपच चवीला छान लागतं. एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे या टिक्कीसोबत, वाटाणा बटाटा आणि सोबत ब्रेड. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही टिक्की बनवा. आणि छान आता ही टिक्की आपण मंद गॅसवर तीन ते चार मिनिट वेळ लागतो याला तळायला, पण एकदम छान कुरकुरीत टिक्की आपली बनवून तयार होते. एकदम सुरुवातीला आपल्याला याला चमचा लावायचा नाही आहे, तर चांगल्या प्रकारे एक बाजू तळू द्या, त्यानंतरच आपल्याला याला पलटवून घ्यायचं.
तर तुम्ही इथे बघू शकता आपली एक बाजू चांगल्या प्रकारे तळल्या गेलेली आहे आणि टिक्कीचा रंगसुद्धा किती छान दिसायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि छान दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ही टिक्की व्यवस्थित तळून घ्यायची आहे, छान कुरकुरीत होऊसपर्यंत. दिसतानाच एकदम कुरकुरीत अशी आपली टिक्की दिसतीये ही, तुम्ही बघू शकता.
आणि अजिबात तेलामध्ये विरघळलेली वगैरे नाही आहे. नाही तर बऱ्याच वेळेला काय होतं, वाटाणासुद्धा अख्खा राहिला ना तर तो तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि तेलही आपल्या अंगावर उडतं, पण तसं इथे काहीच झालेलं नाही आहे. मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, एकदम परफेक्ट टिक्की तुमची बनून तयार होईल. आणि चांगल्या प्रकारे ही टिक्की तळलेली आहे आणि आता आपण ही तेलातून काढून घेऊ आणि बाकीच्या टिक्क्यासुद्धा तळू. आणि मी सोबतच तुम्हाला तुम्हाला जर तळलेलं खायचं नसेल तर तुम्ही तव्यावर शॅलो फ्राय करूनसुद्धा बनवू शकता, तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तवा छान इथे आपला गरम झालेला होता आणि गरम तेला तव्यावर तुम्ही तेल घालायचे, तुम्ही बटर घातलं तरी चालेल किंवा साजूक तूप वापरा, तो सुद्धा एकदम उत्तम पर्याय आहे आणि पौष्टिकसुद्धा. आणि मस्तपैकी मी थोडंसं तूपच घातलेलं होतं आणि छान आता या टिक्क्या मी त्याच्यावर ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त आणखी वरतून थोडं थोडं तूप घालायचं आहे. तूप घालायला हलगर्जीपणा करायचा नाही आपल्याला, कारण ते चांगलंच आहे आपण खाल्लेलं. त्यानंतर झाकण ठेवून छान आपल्याला याची वाफ काढायची आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे आणि लवकर आपल्या टिक्क्या शिजतील. आणि गॅस इथे आपल्याला थोडा कमीच ठेवायचा आहे, फुल ठेवायचा नाही आहे. तर थोडंसं पलटून घेते आणि झाकण ठेवून छान आपण याची एक वाफ काढून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर मस्त वाफ येते आणि तुम्ही बघू शकता छान खालच्या बाजूने सुद्धा एकदम क्रिस्पी अशी आपली टिक्की इथे बनवून तयार झालेली आहे. तर काय होतं ना की अशा पद्धतीने बनवलेली चिक टिक्की जी आहे ना तर छान तर बनतेच, पण काय होतं जशी जेवढी तळलेली कुरकुरीत बनते ना तेवढीही बनत नाही. जे खरं कारण आहे ना ते तुम्हाला मी सांगते. जर अगदी तुम्ही खाणारे चटोरे असाल, चटपटीत खायला तुम्हाला आवडत असेल तर टिक्की तुम्ही तळून घ्या, पण थोडंसं हेल्थ कॉन्शियस तुम्ही असाल, तब्येतीला जपणारे असाल तर अशा प्रकारे तव्यावर साजूक तुपावर फ्राय करून तुम्ही ती खाऊ शकता. तर ही सुद्धा चवीला छान लागते, आपण साजूक तूप वापरलेलं आहे त्याच्यावर. तर चॉईस तुमचा आहे की तुम्हाला कशी टिक्की खायची आहे. तर ही सुद्धा टिक्की आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मस्त आता ह्या गरमागरम टिक्क्या तुम्ही टोमॅटो केचपसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता, खूपच अप्रतिम अशा लागतात. दोन्ही टिक्क्या छान मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर या टिक्क्या थोड्याशा मस्त कुरकुरीत बनतात, वरतून वरतून दिसतानाच कुरकुरीत दिसते, तुम्ही बघू शकता. वरतून मस्त क्रंची झालेले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही टिक्की बनवून तयार झालेली आहे आपली. तर मस्त टोमॅटो केचपसोबत आपण ती आता खाणार आहोत. आणि ह्या टिक्क्यासुद्धा छान आहेत चवीला, फक्त याच्या एवढ्या त्या क्रंची नाही आहेत, खरं खरं कारण तुम्हाला मी सांगते. तर आवडेल ती टिक्की तुम्ही बनवून बघा, दोन्हीही छान आहेत. आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कोणत्या टिक्कीची रेसिपी सगळ्यात जास्त आवडली. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.